अगदी काही क्षणात ही सुरू होतीये. तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीसाठी साऊथ ब्लॉकमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यानंतर आता या बैठकीत नेमकं काय होणार ते महत्त्वाचं असणार आहे. आपण पाहिलं की आपण ज्यावेळेला पाकिस्तानला चोख प्रतिउत्तर दिलेलं होतं, त्यानंतर देखील त्यापूर्वी देखील अशीच बैठक झालेली होती आणि त्यानंतर आता पुन्हा या बैठकीला सुरुवात होते.
नक्कीच आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. सोमेश, सातत्याने संवाद साधला जातोय तिन्ही दलांच्या प्रमुखाबद्दल, ब्रेनस्टॉर्मिंग केलं जात आहे, काय माहिती आहे नक्की, कशा पद्धतीने आज ही बैठक होणार आहे, काय काय मुद्दे असतील?
नक्कीच पूर्वी काल पासून जे ऑपरेशन सुरू झालं, भारताकडून पाकिस्तानने केलेल्या कुरापतींना जे उत्तर देण्यासाठी प्रतिहल्ला केला गेला त्याविषयीची सगळी माहिती ही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना आज अधिकृतपणे सर्व तिन्ही सेना दलांचे प्रमुख आणि विशेष म्हणजे त्यांच्यासोबत director general of military operations हे हे अधिकारी उपस्थित असणार आहेत आणि यांच्या मार्फत ही माहिती राजनाथ सिंगांना दिली जाणार आहे. सध्याची परिस्थिती काय आहे, एक्झॅक्टली सध्या एल ओ सी वर पोझिशन काय आहे आणि पाकिस्तानकडून संभाव्य काय हल्ले होऊ शकतात किंवा आतापर्यंतची आपली संरक्षण सज्जता कशी आहे याविषयीचं रिअल टाइम अपडेट हे राजनाथ सिंग यांना दिलं जाणार आहे. शक्यता आहे की राजनाथ सिंग याविषयीची माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदींना सुद्धा देतील. आपण जर पाहिलं तर ज्या प्रकारे चंदीगडमध्ये सायरन वाजतोय, आता आपण उभे आहोत नवी दिल्लीत, नवी दिल्लीतील रहदारीचे असणारे असे हे असंख्य रस्ते आज आपल्याला ओस पडलेले किंवा रिकामे दिसत आहेत. नागरिकांनी खबरदारी घेतलेली आहे, कामाशिवाय कोणी बाहेर पडत नाहीये असं आपण म्हणू शकतो. दिल्ली पोलिसांकडून सातत्याने आवाहन केलं जात आहे की असामाजिक तत्व किंवा कुठल्याही अनोळखी वस्तू दिसल्या तर त्याविषयीची माहिती तातडीने दिल्ली पोलिसांना कळवा. दुसऱ्या बाजूला साऊथ ब्लॉकमध्ये हे तिन्ही अधिकारी पोहोचलेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग त्यांच्या घरून निघालेत आणि ते देखील साऊथ ब्लॉकमध्ये पोहोचतायत. आता या बैठकीला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळामध्ये. काल रात्री अचानक जम्मू आणि जम्मूमधील चार प्रमुख ठिकाणं आणि त्याशिवाय पंजाबमधील होशियारपूर आणि राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला. जम्मूमध्ये काही प्रमाणामध्ये रॉकेट डागण्यामध्ये Pakistan यशस्वी झालं असलं तरी सुद्धा हे रॉकेटपासून कुठल्याही प्रकारचं नुकसान भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी होऊ दिलेलं नाहीये आणि त्या सर्व रॉकेट्सना जसे जसं हवेतल्या हवेत उडवून लावलेलं आहे. परंतु इथे एक मोडस ऑपरेंडी ज्या पद्धतीने गाझापट्टीतून हमासच्या आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी इस्रायलवर हल्ला केला होता की अतिशय स्वस्त आणि कमी दर्जाचे रॉकेट्स वापरून, अतिशय स्वस्त आणि फालतू दर्जाचे रॉकेट्स वापरून, परंतु या रॉकेट्स कुठेही पडू शकतात, कुठेही फुटतात. या रॉकेट्समध्ये कुठल्या नागरी वस्त्यांमध्येही जाऊन हे डॅमेज करू शकतात. तर अशा स्वरूपाचे रॉकेट्स वापरले गेले. त्यामुळे याबद्दलची माहिती ही आता राजनाथ सिंगांना दिली जाणार आहे. <coughs> आणखीन एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, ही स्टँडर्ड डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग जिथे होतं तिथे अशा प्रकारचे रॉकेट्स बनवले जात नाहीत. प्रिसिजननी योग्य ठिकाणी फुटणारे रॉकेट्स बनवले जातात.
हम्म हम्म
परंतु हमास सारख्या दहशतवादी संघटना ज्या इस्रायलनी तिथे पाईपलाईनसाठी दिलेल्या पाईप
नक्कीच नक्कीच सोमेश, धन्यवाद आता दिलेल्या अपडेट बद्दल. तर आता संरक्षण मंत्र्यांची ही महत्वाची बैठक पार पडते, पण आपण पुन्हा एकदा जाऊयात निवृत्त कर्नल सतीश ढगे सरांकडे.
सतीश.
सतीश सर, आत्ता ज्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आला की हमासच्या ज्या पद्धतीचं तंत्र असतं आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीची चीप आर्टिलरी किंवा मिसाईल्स वापरली जातात, तर याबद्दल आणखीन काय सांगता येईल? हे विशिष्ट तंत्र काय आहे आणि त्याचबरोबर त्याला परतून लावण्याची भारताची स्ट्रॅटेजी कशी असेल? शिवाय Pakistan जर आता एक एक पाऊल पुढे येण्याचा प्रयत्न करणार असेल तर ते पाऊल कुठपर्यंत पडण्याची शक्यता आहे?
आणि सर, ह्याला जोडून प्रश्न म्हणजे की आपल्या सगळ्यांचाच एक क्रश झालेला आहे, ते म्हणजे एस फोर हंड्रेड मिसाईल, त्याबद्दल देखील त्यावर देखील आणखी प्रकाश टाकाल.
बरं, सुरुवातीला ऑलरेडी मी S four hundred missile defence सिस्टमची चर्चा करत होतो, थोडक्यात ते सांगतो आणि नंतर पूर्वीच्या प्रश्नाकडे येतो. S four hundred missile system जे दोन दिवसामध्ये खऱ्या अर्थानं जर हिरो कोणी ठरला असेल आपल्या एअर डिफेन्स सिस्टममधला तर तो S four hundred missile defence system होती, जी आपण रशियाकडून विकत घेतलेली आहे. आणि यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्पोनंट असतात, सेन्सर्स असतात, रडार्स असतात, याच्या माध्यमातून हवाई मार्गाने येणारे जे जे प्रोजेक्टाईल आहेत, मग त्या ठिकाणी फायटर जेट्स असतील, हेलिकॉप्टर्स असतील, मिसाईल्स असतील, ड्रोन्स असतील, हे भारताच्या दिशेने जर त्या ठिकाणी येत असतील तर त्यासंबंधीचा डेटा रडारच्या माध्यमातून, सेन्सरच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर जे असतं त्या ठिकाणी येतं की कुठल्या स्पीडने येत आहेत, किती म्हणजे कशा प्रकारची त्याची ट्रॅजेक्टरी आहे, किती वेळामध्ये ते त्या ठिकाणी पोहोचू शकतं टार्गेटमध्ये, या सगळ्या गोष्टी तिथे आल्यानंतर त्याला अनालाइज केलं जातं आणि त्याच्या आधारावर जमिनीवरून सरफेस टू एअर मिसाईल हे कायनेटिकली आपण त्या ठिकाणी लॉन्च करतो आणि बरोबर जे आहे त्या जे लक्ष आहे त्याचा आपण वेध घेतो. एस फोर हंड्रेड मिसाईलची खासियत म्हणजे S four hundred air defence सिस्टमची खासियत म्हणजे ऑलमोस्ट तीस किलोमीटरच्या उंचीवर आणि साधारणतः चारशे किलोमीटरच्या रेंजपर्यंत हे जे आहे नजर ठेवू शकतं की भारताच्या दिशेनं कुठले कुठले जे आहेत अशा प्रकारचे प्रोजेक्टाईल येतात. आणि याची आणखीन एक खासियत म्हणजे फक्त एका टार्गेटला नाही, एकाच वेळेस छत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे टार्गेट्स हिट करण्याची क्षमता या एस फोर हंड्रेडच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेली आहे. रशियाकडून आपण हे विकत घेतलेलं आहे आणि म्हणूनच मागच्या दोन दिवसांमध्ये Pakistan ने कितीही आगळीक केली तर जे आहे त्याला सक्षमपणे मुकाबला देण्यामध्ये आपण यशस्वी झालो. बऱ्याच वेळेस मी जे आहे जोकिंगली म्हणत असतो, पण ते खरं आहे की चांगले मित्र असणं किती आवश्यक आहे. रशियासारखा टाइम ट्रस्टेड आलाय, आपल्या मदतीला आला म्हणून S four hundred missile defence system आहे. दुसऱ्या बाजूला Pakistan ने चीनशी मैत्री केली, Pakistan कडे सुद्धा जे आहे एच क्यू नाईन अशा प्रकारची मिसाईल डिफेन्स सिस्टम त्या ठिकाणी होती, पण काही तासामध्येच ही air defence system, missile defence system भारतानं उद्ध्वस्त केली. म्हणजे चायनाची मैत्री Pakistan ला महागात पडतीये तर रशियासोबतची मैत्री भारताला कामाची आहे हे आपल्याला या अनुषंगाने सांगता येईल. दुसरा प्रश्न तुम्ही जो हमासशी संबंधित सांगितला, मुळातच या पहलगाम हल्ल्याच्या संबंधित त्याच्या प्लॅनिंग पासून, एक्झिक्युशन पासून ते आतापर्यंत हमासची लिंक त्याच्याशी रिलेटेड आहेच. ज्या प्रकारचे टार्गेटेड अटॅक केले गेले सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मला आठवतं, म्हणजे ज्या दिवशी तो हल्ला झाला होता त्याच दिवशी रात्री नऊ वाजता मी तुमच्या लाईव्ह शोवर त्या ठिकाणी विश्लेषण करत होतो आणि चित्र आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे हे कुठल्याही चॅनलला किंवा कुठेही डिस्कस झालं नाही, मला आठवतं की मी त्या ठिकाणी लाईव्ह सांगितलं की जे सगळं पाहून मला वाटतंय की कुठेतरी जे आहे सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हमासचा जसा हल्ला झाला तसा झाला की काय, असं पहिलं जे आहे एक म्हणजे माझ्या मनामध्ये आलं होतं आणि मी ते बोलून सुद्धा दाखवलं होतं. आता तर जे आहे प्रूफ्स येत आहेत की हमासची लिंक याच्याशी आहे. आणि हमास जो आहे मुळातच त्यांचा जो इंतिफदा आहे, एक प्रकारे जे आहे त्यांचा हा जो रिव्होल्ट आहे त्याच्यासाठी अंतर्गत या लोकांनी जे आहे जे जे काही रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्याचा वापर करून इस्रायल विरुद्ध जे आहे अटॅक करण्यासाठी ते अशा प्रकारचे रॉकेट, रॉकेट लॉन्चर्स, अशा प्रकारचे मिसाईल्स तयार करतात. नक्कीच लेटेस्ट तंत्रज्ञान नसल्यामुळे यामध्ये जे आहेत बरेच त्यांच्या एरियामध्येच फुटण्याची शक्यता असते, त्याचबरोबर एक प्रकारे दुसऱ्या एरियामध्ये जरी गेले तरी सटीक त्या ठिकाणी ते टार्गेट करू शकत नाही. आणि तिसरा कॉम्पोनंट तुम्ही जो सांगितला की आता भविष्यामध्ये आपली रिटॅलिएशनची स्ट्रॅटजी कशी असावी, दहा वाजता जी आहे त्याच्याविषयीची शाश्वती येईलच, पण आत्ता पहिल्यापासून आपली जी त्या ठिकाणची एक दिशा होती की रेसिप्रोकल, तुम्ही जसं कराल आम्ही तसंच तुम्हाला जे आहे त्याच शब्दामध्ये आणि त्याच पद्धतीनं आम्ही तुम्हाला जबाब त्या ठिकाणी देऊ. कालच्या रात्री तुम्ही अभूतपूर्व अशा प्रकारचा हल्ला आमच्या नागरी वस्त्यांवर करण्याचा प्रयत्न केला, आम्ही सुद्धा तुमच्या Pakistan मध्ये घुसून असा Pakistan चा कुठलाच भाग सोडला नाही. अटकेपासून ज्याला आपण म्हणतो पाकव्याप्त काश्मीर पासून ते जे आहे Pakistan च्या सगळ्याच भागांमध्ये हल्ला आपण त्या ठिकाणी करू शकलो, त्यांची पूर्णतः दानादान उडवू शकलो.
नक्कीच,
भारतीय लष्कर पूर्णतः सक्षम आहे, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहे जशास तसा जबाब त्या ठिकाणी देईल. पण त्याहून महत्त्वाचं मूळ आपल्याला हे विसरताच कामा नये की हा लढा जो आहे हा दहशतवादाविरुद्धचा आहे, दहशतवादाला स्पॉन्सर करणाऱ्यांच्या विरुद्धचा आहे. हे रिटॅलिएशन जरी संपलं, Pakistan च्या
अगदी अगदी खरंय.
त्यामुळे स्वाभाविकच सर आपलं सैन्य देखील त्यांना तितक्याच जोरदारपणे आणि चोखपणे प्रत्युत्तर देत आहे.
लष्करानं काही अंशी माघार जरी घेतली तरी ऑपरेशन सिंदूर.